अजय आली गाडी. आई.
काय म्हणते आजी?
कसा प्रवेश झाला तुझा?
चांगला झाला की.
किती दिवसाने आला विचार की. कुठं होता एवढे दिवस?
किती दिवसांनी आला इथे?
आता चाललंय परत चार पाच दिवसांनी.
चोळी.
अजय.
हा.
हा, चार पाच दिवसांनी म्हणतोय आणि
त्या त्याला कुठला पाहिजे उकळात घालून?
हा कुठं पाहिजे उकळात घालून.
घाल की.
हर हर महादेव मित्रांनो, हा आहे बारामती ते लद्दाख ट्रिपचा शेवटचा ब्लॉग आहे. तर आता तीन दिवसाचा ब्लॉग मी एकाच दिवसात दाखवणार आहे तुम्हाला. तर फायनली आपल्याकडे जास्त कंटेंट नाही आहे, त्यामुळं हा ब्लॉग शेवटचा राहणार आहे. आणि इथनं पुढचे जे ब्लॉग येतील ते आपल्या नेक्स्ट ट्रिपची नेक्स्ट ट्रिपची पण प्लॅनिंग झालेली आहे आपली, आणि आपण लवकरच नेक्स्ट ट्रिपला जाणार आहे. तर आपण काल एम पी आणि राजस्थानच्या बाउंड्रीवर ह्या पेट्रोल पंपावर टेंट लावला होता. तर इथं पाहू शकता अतिशय चांगली माणसं होती आणि पे पेट्रोल पंप पण चांगला होता. दोन वेळा सकाळी पण आंघोळ केली आणि काल रात्री पण आंघोळ केली, अशा प्रकारचा पंप होता. आणि मी इथंच टेंट लावला होता आणि इथं रात्री या तीन गाड्या आल्या होत्या आणि तीन गाड्यातली लोकं अशी उघडीत झोपली होती. म्हणजे त्यांनी गादी वगैरे आणल्या होत्या तसल्या आणि त्या टाकूनच झोपले होते खाली. ते एम पीमधनं खाटूश्यामला गेले होते. तर सकाळ सकाळच उठून ते पण निघालेत आणि आपण पण निघालोय. मित्रांनो, तिथनं गाडी घेऊन निघणार तर खाली पाहिलं तर गाडीचं पूर्ण ऑइल लिकेज झालेलं दिसलं, लय ऑइल दि गळायला दिसलं. त्यामुळं गेज लावून चेक केला तर गेजला ऑइलच लागलं नाही, कारण काल आपण पूर्ण साडेचारशे किलोमीटर राजस्थानच्या गरमीमधनं प्रवास केला, त्यामुळं ऑइल सील थोडेफार लिकेज होते, ते पूर्ण लिकेज होऊन ऑइल संपलं. ऑइलचं के माझ्याकडे शिल्लक पण नव्हतं. मग त्या ज्या पेट्रोल पंपावर थांबलं होतं त्या पेट्रोल पंपावर पण ऑइल नव्हतं. पुढं पंप पंपावर आलो तर तिथनं ऑइलचं डब्बं घेतला आणि गाडीत ऑइल टाकलं, कारण आपण सात वाजताच निघालेलो, कुठंच मेकॅनिक उघडे नव्हते. मग सकाळ सकाळ निघालो, तेवढंच सत्तर ऐंशी किलोमीटर काय कवर करेल ती करेल मला वाटलं नऊ वाजेपर्यंत, त्या हिशोबाने निघालो. नऊ वाजता एका ठिकाणी पोचलो, तिथं मेकॅनिक भेटला. तर मेकॅनिककडून जे ऑइल गळत होतं ते ऑइल सील वगैरे चेंज केले. मेकॅनिक म्हणला एवढे स ऑइल सील वगैरे चेंज केले तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मग तिथनं पुढं आपण परत पुढच्या दिशेने प्रवासाला निघालो आणि पुढच्या दिशेने प्रवास करत असताना जवळपास पन्नास किलोमीटर पुढं जाऊन गाडी थांबवली तर परत ऑइल गळायला लागलं. म्हणलं अरे काय खरं नाही भाऊ, आज दिवसभरात नुसतं ऑइलच गळतंय का काय माहिती. तर ते ऑइल गळतंय हे पाहून आपण परत पुढं एका गावात जाऊन मेकॅनिक पाहायचा विचार केला आणि पुढच्या गावात जे आपल्याला येईल गाव त्या गावात मेकॅनिक बघण्यासाठी आपण निघालो. तर जवळपास दहा ते पंधरा किलोमीटर गाडी चालवल्यानंतर पुढे एक गाव भेटलं, तिथं आपल्याला मेकॅनिक भेटला. तर तिथं येऊन आपण परत ते खोललं आणि तिथलं जे ऑइल आहे ना जिथं गळत होतं ते पार्ट खोलला पूर्ण. परत आपण पुढच्या दिशेने प्रवास केला आणि पुढच्या दिशेने ते परत आवाज मारायला लागलं. तर आवाज का मारतंय म्हणून मी परत तीच पार्ट खोलला. तर तिथली पट्टी तुटली होती, त्यामुळे मेकॅनिकनी व्यवस्थित बसवलं नाही, त्यामुळे ती पट्टी तुटली असेल बहुतेक. मग ती पट्टी वेल्डिंग करून आणायला लागली आणि दिवसात आज जवळपास चौथ्यांदा मी मेकॅनिकपाशी गेलो होतो. अशा प्रकारे आपण सगळे प्रॉब्लेमवर मात करत आजचा माझ्या जवळपास दोन तास दिवसातलं फिटर फिटरकडं जाण्यातच वेस्ट झाले. मग एवढा सगळा वेळ वाया गेल्यानंतर ना आपण फायनली आज आपण नव्हे उज्जैनला जाणार, उज्जैनच्या महाकालेश्वरचं दर्श दर्शन घ्यायला. तर ते मला वाटत नव्हतं पडत, मला जवळपास शंभर किलोमीटर आज जाऊन उज्जैनच्या मंदिराकडे जाणार होतं, पण महाकालचे दर्शन घेण्यासाठी शंभर किलोमीटर काहीच नाही आहे, एवढं आपण फिरलो आणि थोड्या किलोमीटरसाठी काय करायचं, त्यासाठी आपण तिथं गेलो, गाडी वगैरे पार्किंगला लावली, ते सगळे व्हिडिओ कॅमेरामध्ये होते आणि तिथनं पुढं आपण आलो दर्शन लाईनला.
मित्रांनो, तर आता आलोय. आता मोबाईल तसं चेक नाही केला त्यांनी, येऊन दिलं तसं डायरेक्ट, नाही तर दरवेळेस मोबाईल वगैरे काढून घेतात. बाकीचं जर साहित्य सगळं कॅमेरा वगैरे बाहेरच जमा केलं मी. हे काय याची पावती इथे हातात आहे. बाकी मोबाईल घेऊन आलोय, आतमध्ये फोटो वगैरे काढायला लागतंय. चला कोण घ्यायचे अगोदर आपलं. मित्रांनो, पाहिलं तर गर्दी नाही एवढी, नाही तर गर्दी असलं ना असं फिरून फिरून जायला लागतंय. तर आपल्या मोस्टली हार्डली अर्धा तास पण लागणार नाही दर्शन करायला. तर पाहू शकता इथं स्क्रीन असती, ती स्क्रीन बंद आहे, ती आरतीच्या वेळेस चालू होती. मित्रांनो, ते एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी अशा प्रकारच्या रॅम्पचा उपयोग रॅम्प केलेले आहेत, म्हणजे लोकांना दम लागू नये असे दोन तीन रॅम्प आहेत. मित्रांनो, तर हा नवीन कॉरिडॉर ओपन झालाय आता. हे पहिलं मी आलो होतो त्यावेळेस कधीच नव्हतं हे ओपन, आता ओपन झालंय. पहिलं वरनं खाली यायचं होतं दर्शन करून, आता इकडूनच तिकडं दर्शन करत निघायचं असं आहे. तर चला बघूया, गर्दी इथं आल्यावर गर्दी दिसती, बाकी गर्दी तर नाही आहे एवढी. इथनं जेवढी लाईनला वेळ लागेल तेवढाच, बाकी पुढं काही नाही आहे. फॅन बिन ओके सगळं, काय अडचण नाही. मित्रांनो, तर जाऊ दे इकडं मेन मंदिर. मित्रांनो, तर दर्शन वगैरे झालं आणि आता बाहेर निघालो, पण वरती जायचं होतं यार, वरती जायचं तिथं काय ते काम चाललंय टाईलचं, त्यामुळे वरती जाणं सगळंच बंद करून टाकलेलं आहे, डायरेक्टच बाहेर. नंतर ना परत इथनं असं फिरून आपण वरती जाऊ शकतो, अशा प्रकारचं काय नाही ते आता तर नाहीये काही प्रोव्हिजन.
भाई एक फोटो खिचो. मित्रांनो, तर मी आत्ताच महाकाल उज्जैनचं दर्शन केलंय. ते हे भाऊ आपले नारायणगाव नाही तर भाऊ आपल्याला भेटले इथं, तर हे आपले युट्यूबवर व्हिडिओ पाहतात. तर भाऊ कसे वाटतात व्हिडिओ, चांगले वाटतात का नाही?
चांगले वाटतात, चांगले.
चांगले वाटतात. बाकी काय म्हणताल मग तुम्ही?
हा, चांगले वाटतात. काय नाही, एवढं पैसे पॅशन प्रो गाडीवरती एवढ्या लांब रनिंग करून आले आणि आम्हाला इथं आता उज्जैन इथे भेटलेले ते भाऊ.
हा
आम्ही बघितलं, बघितलं त्यांनी ओळखलं तुम्हाला, चांगलं वाटलं बघितल्यावरती.
हा हा. तर मित्रांनो, यांना भेटून पण खूप भारी वाटलं. तर यांचा ग्रुप आहे हा सगळा, यातले हे एकटेच पाहतात, बाकीचे पाहत नाहीत. हा ओके, चला. हर हर महादेव. मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप, ती संपत आलेली आहे आता. आणि आपल्या इथं श्रावण महिना चालू आहे. तुम्ही हा व्हिडिओ नंतर पाहताल कदाचित, पण श्रावण महिन्यात मी इथनं एम पीतनं जात होतो, तर म्हणलं श्रावण महिना चालू आहे तर आपण उज्जैनच्या महाकालचे पण दर्शन घेतले पाहिजे. तर मी उज्जैनला आलो होतो, जवळपास शंभर किलोमीटर जास्त वाढलं मला. तर बरेच लोक म्हणतात भाऊ तू हर हर महादेव म्हणतो, काय म्हणतो, तुझे काय एवढे जसं पाहिजे तशी ग्रोथ व्हाय नाही, काय व्हाय नाही, तरी तू कन कन्सिस्टंट राहतोय. कारण काय मित्रांनो, मेन गोष्ट तर ही आहे, इतक्या लांब जाऊन घरी सुखरूप येणं हीच महादेवाची कृपा आहे, बाकी काय नाहीये. मला काय एवढी स्पीडली ग्रोथ नको आहे, काशव्याच्या वेगाने जरी गेलो तरी आपण पुढे जाणार आहे हे शंभर टक्के ना. आपले प्रयत्न हे एकदम शंभर टक्के म्हणजे मनापासून आहेत, आपण काही खोटं नाटक काही करत नाहीये, त्यामुळे काही नाही, आपली एक ना एक दिवस आपल्याला सक्सेस भेटणार आहे. आणि पाहू शकतोय महाकाल मंदिर, जय श्री महाकाल. तर मित्रांनो, मेन तर ते तिथं जाऊन फोटो काढतात सगळे, पण तिथं तिथं डेव्हलपमेंट काम चालू आहे, म्हणजे तिथं फरशी वगैरे टाकण्याचं काम चालू आहे, त्यामुळे आता तिथलं सगळा परिसर क्लोज केलेला आहे. इथनंच आपण व्हिडिओ फोटो काढू शकतोय, अशा प्रकारे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर फॉलो नक्की करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, तर पाहू शकताय आता दर्शन वगैरे झालंय, आपल्याला आता बाहेर जायचं आहे. इथनं बेसिकली चप्पल पण घ्यायची आणि बॅग पण घ्यायच्यात. तर इथनं आपण एंट्री केली होती, ह्या हॉलमधनं आपण खालनं इकडं आलो होतो ह्या हॉलमध्ये, आणि ह्या हॉलमध्ये फिरून फिरून आपण मग आपण मंदिराकडे गेलो होतो. मेन तर मंदिराच्या तिथं सगळं फ्लोरिंगचं काम चालू आहे, त्यामुळे तिथं परमिशन नाही आहे कुणालाच, डायरेक्टच बाहेर बाहेर काढलंय. तर चला जाऊया, चप्पल वगैरे घेऊया. मित्रांनो, तिथं दर्शन वगैरे घेतले, आपला जो मोबाईल आणि कॅमेरा जमा केला होता ते बॅग आणि कॅमेरा ते घेतले आणि तिथनं आपण निघालो. तर आपल्याला तिथनं बाहेर निघताना ज्या पार्किंगला जाणार आहे तिकडं स संपूर्ण कॉरिडॉर लागला. कॉरिडॉर पाहू मध्ये पाहू शकता महादेवांचे वेगवेगळ्या म्हणजे महादेवांनी जे जे अवतार घेतले होते ते सर्व अवतारांचे त्यांनी देखावे दाखवलेले, ते एक नंबर आहे भाऊ. आणि ते रिअल मूर्ती, ते कायम स्वरूपीच्याच मूर्ती बनवल्या आहेत त्यांनी.
जिकडं प- जितकं पाहावं तितकं कमीच आहे. मी सगळं ते कॅमेरामध्ये काढलं होतं, मोबाईलमध्ये फक्त फोटो वगैरे काढले होते, ते फोटो काढले, त्याचा फायदा झाला. पाहू शकता अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीला काही ना काही वेगळी महत्त्व आहे. आणि एकदम भारी कॉरिडॉर आहे हा, असा संपूर्ण मोठा असे मोठा कॉरिडॉर आहे आणि ह्याच कॉरिडॉरमध्ये आपण थांबलो होतो मित्रांनो. तर त्या कॉरिडॉरमध्ये बसलो थोडा वेळ, पाऊस येत होता, पाऊस यायला लागला होता आणि मला विचार करत होतो, मी शोधत होतो की राहायचं कुठं, काय गुरुद्वारा कुठं आहे काय आहे. तर इथं गुरुद्वाऱ्यांना पण तीनशे चारशे असे ही होते राहण्याचे पैसे होते, कारण हे एकदम जास्त मोठं पर्य पर्यटन नाही, धार्मिक स्थळ आहे. तर धार्मिक स्थळ असल्यामुळं इथं सर्व लोक येतात दर्शनासाठी, त्यामुळं मग तिथंच पाहून सर्च वगैरे केलं आणि तिथंच बसलो थोड्या वेळ. जरा लय दिवसभर धगधग झाली आज की गाडीची इतक्या वेळा बंद पडली, काय झालं, त्यामुळं तिथनं येऊन तिथं अर्धा तास बसलो. आपल्याला एक व्हिडिओ एडिट करायचा होता यूट्यूबला टाकायला, तर व्हिडिओसाठी हे मी नाही वे त्या व्हिडिओसाठीच बोललो होतो की काय. आणि तिथं बसल्या बसल्या तिथं जे डॉगेश कुत्री होती त्यांच्यात भांडणं झाली.
ह्या कुत्र्यांना हाड म्हणलेलं कळत नाही, काय नाही, यू म्हणलेलं कळत नाही, हाड म्हणलेलं कळत नाही, असं आहे. यांना फक्त जाऊन गेल्यावर पाहतात, हाड म्हणलेलं कळत नाही, यू म्हणलं यू यू काय बघा पाहिजे ना बी, आपल्या इकडची लगेच आली असती यू म्हणल्यावर. चला.
तर तिथनं आपण जवळपास पंचेचाळीस किलोमीटर पुढं इंदोरच्या दिशेने गेलो आणि तिथं पेट्रोल पंपावर टेंट लावला होता. तर ते जे रात्रीचे व्हिडिओ नाहीत, हे दुसऱ्या दिवशी सकाळी एवढं पाणी भरलं होतं तिथं, रात्रभर पाऊस झाला होता आणि त्या पावसातच मी टेंट लावून थांबलो होतो. आणि पाहू शकताय कसं थांबलो असेल तुम्हाला. मग झोप वगैरे चांगली आली माझी मला, पण सकाळी उठून पाहिलं तर बाहेर नव्हे पाणी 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 झालं होतं सगळीकडं. मग तिथनं आपण नव्हे इथं मधले काहीच व्हिडिओ नाही, तिथनं डायरेक्ट आपण नव्हे इंदोर क्रॉस करून इंदोरच्या पुढं एक घाट आहे एम पीमधला, तर त्या घाटात आलो होतो. इतकं भारी व्ह्यू होतं ना, आणि इतकं दोन दिवसापासून कंटिन्यू पाऊस होता, त्यामुळं वातावरण एकदम भारी झालं होतं. इथं माझी गाडी पण पडली होती, म्हणजे मी व्हिडिओ काढायसाठी थांबलो आणि गाडी स्टँडवर लावली तर गाडी पडली. त्यानंतर आपण धुळे क्रॉस करून मालेगावमध्ये ह्या पेट्रोल पंपावर मुक्काम केला होता. ते पेट्रोल पंप नवीनच काम चालू होतं, तर ते भाऊ आपले फॉलोअरच होते, तर त्यांच्या तिथं पण पाऊस होता, तर त्यांनी टेंट वगैरे काहीच लावून नाही दिला. त्यांनी आपल्याला त्यांच्या ऑफिसमध्येच राहण्याची व्यवस्था केली होती आणि एकदम भारी लोक होती. तिथं पण मी व्हिडिओ काढला होता, जवळपास चार पाच मिनिटाचा कंटेंट होता तिथं, एकदम भारी. तिथं पाहू शकता इथं इंडियन ऑइलचा बोर्ड पण अजून लागला नाही. तो एक्झॅक्ट मालेगावपासून पंधरा ते सोळा किलोमीटर पुढं इंडियन ऑइलचा पंप आहे तिथं थांबलो होतो मी. आणि तिथनं पुढं आपण तिथनं पुढं आपण दुसऱ्या दिवशी शिर्डीला आलो. तर त्याच्या आदल्या दिवशीच मी मेसेज टाकला, ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ब्लॉगमध्ये की मी शिर्डीहून जाणार आहे, तर कोण कोण भेटायचं असलं तर भेटू शकता. तर हे स्वप्नील शिंदे सर आहेत, तर त्यांनी आपल्याला फोन केला होता आणि त्यांनी शिर्डीमध्ये दर्शन वगैरे, त्यांचे वडील हे देवस्थानमध्ये कर्मचारी आहेत, तर त्यामुळं त्यांनी आपलं एकदम व्यवस्थित दर्शन वगैरे केलं. पाच मिनिटात दर्शन झालं. आणि त्यांच्या घरी पण त्यांनी म्हणजे त्यांच्या घरीच गेलो होतो, त्यांनी जेवणाची वगैरे त्यांच्या मम्मीने एकदम पंचपक्वानाची व्यवस्था केली होती. एकदम भारी सगळे व्हिडिओ काढले होते, जेवणात काय काय होतं सगळं डिटेलमध्ये सांगितलं होतं. त्यांचा भाऊ आणि ते स्वतः त्या दोघांनी आम्हाला मला नाही संपूर्ण शिर्डी मंदिराचा परिसर फिरून दाखवला, तिथला इतिहास काय आहे ते सर्व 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 काही डिटेलमध्ये सांगितलं. त्याचा पण आपण ब्लॉग बनवला होता, पण तसं का मेमरी कार्ड करप्ट झालं, त्याच्याबरोबरच गेला. म्हणजे खूप सारे म्हणजे चांगले होते इथं मला व्हिडिओ टाकण्यासारखे. म्हणजे माझी इंस्टाग्रामची तर तीन व्हिडिओ होते जो व्हायरल होण्यासारखे होते. तर ते हे दोघं भाऊ भाऊ आहेत, तर ह्या दोघांनी आपली चांगली व्यवस्था पाहुणचार चांगला केला. धन्यवाद. ते पाहतात का नाही व्हिडिओ काय माहिती, पाहत असला तर कमेंट करून सांगा. पण जे सगळे व्हिडिओ काढले होते ना ते सगळं मेमरी कार्ड करप्ट झालं मित्रांनो, त्यामुळे काही नाही आहे. हे पाहू शकता ह्या सोसायटीमध्ये ते राहतो मित्रांनो. तर शिंदे सरांमुळे आपलं दर्शन पण चांगलं झालं, त्यांच्या इथं जेवण वगैरे केलं, त्यांनी आपला सत्कार पण केला होता, फुल सत्कार केला होता त्यांनी. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्याकडे फोटो असला तर मला पाठवा, मी तो फोटो इंस्टाग्रामला नक्कीच टाकेल, कारण माझ्याकडे काहीच राहिलं नाही आपला डाटा करप्ट झाल्यामुळं. तर ही चांगली आठवण होती माझी शिर्डीमधली, आणि परत कधी गेलो तर मी त्यांना नक्की भेट देईल. तर तिथनं पुढं मी घरच्या दिशेने निघालो. जवळपास एकशे ऐंशी किलोमीटरचं अंतर होतं आणि दिवसभर पाऊस होता. त्यामध्ये आपल्याला चार ते पाच जण अजून भेटली होती, तर त्यांचं सुद्धा धन्यवाद ज्यांनी ज्यांनी भेटली होती आपल्याला. तर चला तुम्हाला आता घरी पोचल्यावर घरच्यांची काय रिॲक्शन आहे ती दाखवतो.
मित्रांनो, फायनली पंचेचाळीस दीड महिन्यानंतर, पंचेचाळीस दिवसानंतर भाऊ येतोय. अजय फोन आलता, सपूचा गावात आलाय. ए अगं आलाय तो आता, रडती कशाला? तर बघ आली गाडी,
मित्रांनो, तर फायनली पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस झाले बहुतेक, सेहेचाळीस दिवसांनी मी घरी आलोय. तर घरच्यांची रिॲक्शन काय आहे बघूया. आशिष भाई याला सांगितलं होतं तुम्ही, तर तो आलाय बाहेर. काय आजी काय होतंय,
गाडी आली, गाडी आली. अजय आली गाडी. आई आई हो आला तो. अरे म्हातारे तर रडायला लागले.
काय आजी काय होतंय,
आला होय बाबा,
काय म्हणते आजी?
कसा परिवेश झाला तुझा?
चांगलं झालं की
आम्ही इकडं मरायला लागलोय भाकर तोडली म्या.
हसती का रडती पण काय काय नाही मला.
रडते रडते, चला जाऊ दे. ये इकडं आई वाळ आपली.
आता आलाय बाबा, कशाचा आता रडती वाट.
हो म्हणून.
अजय रड नको. ए यश कोण आलंय?
काका आला हिंडून बाबा.
किती दिवसाने आला विचार की. कुठं होता एवढे दिवस?
किती दिवसांनी आला इथे? आज नजर पडतोय.
मित्रांनो जवळपास दीड महिन्याने पंचेचाळीस शेहेचाळीस दिवसांनी आला इकडे. आणि लडाख ते डोंगर बिंगर पाहुणं हिरवळ बघून कसं वाटतंय रे इकडं?
लई भारी. त्याला वाटतंय भारी, पण आपला इकडं रोज एक दिवस सोन्याचा.
काय म्हणते आई, कसं वाटतंय?
हा, सकाळ धरून आम्ही वाट बघतोय बाबा यायचं यायचंय करून.
हम्म.
सकाळ धरणं पाखरावानी वाट बघतोय बाबा.
आईचा डायलॉग काढून झालेला आहे.
आबा आबा.
हम्म.
तर मित्रांनो पोचलोय फायनली घरी.
हा बा कस
आता ही माझं हम्म.
आईच्या पडा त्या बाजूच्या.
तर फायनली घरी पोचलोय,
कस काय बरं आहे का?
चांगलं वाटलं.
चला मित्रांनो आलाय भाऊ फायनली.
मित्रांनो थांब मी बोलतो. मित्रांनो तर फायनली मी घरी पोहोचलोय. तर घरच्यांची काय रिॲक्शन असते तुम्हाला जाणून घ्यायचं असते, तर एक एक करून अं, विचारूया काय रिॲक्शन आहे. आई कसं वाटतंय तुला? आमच्या आईला असतील. बोल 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 बोल.
ठीक आहे, ठीक आहे.
तिला काय बोलायचं सुद्धा नाही आता.
सुचा नाही. आबा आबांकडे घे.
हा म्हणतो.
ठीक आहे, चला पुढं चला.
मी तर झालो. आजी आजीकडे घे.
चांगलं वाटलं बाबा, येऊ आल्याव बरं वाटलं.
घे भैयाकडे घे.
हो.
मित्रांनो तुम्हाला जशी काळजी वाटत होती तशी आमच्या सगळ्या घरच्यांना पण वाटत होती, कारण बाईकवर एवढ्या लांब जाणं काय सोपं खेळ नाही आणि रोडवर चालायचं म्हणजे कधी काय होत होतं काही सांगता येत नाही, त्यामुळे सगळ्यांनाच काळजी होती.
सोपा खेळ.
फायनली आता भाऊ घरी पोहोचलाय, त्यामुळे चांगलं वाटतंय, आनंद झाला आम्हाला, भारी वाटतंय एकदम मस्त.
आम्हाला आनंद वाटला.
वहिनीकडे घे.
तर बोल.
छान वाटतंय.
यश
परत जाऊ नका फिरायला.
यश काय म्हणशील, कसं वाटलंय?
फिरायला जाऊ नको, काकीला आण म्हणाव.
<laughs>
काकेला घेऊन ये, काकेला लग्न कर म्हणा. मित्रांनो कमेंट करून सांगा लग्न करून टाक.
हा, मग जा फिरायला जाणार तर चालायला.
मित्रांनो तर आमचे आई वडील जरा कॅमेऱ्याला लाजतात, त्यामुळे ते काही जास्त बोलत नाहीये. तुम्ही म्हणतात बोलत नाहीये काय,
बोलते काय?
बोलते बोलते.
त्यांना बोलतात चांगले, फक्त ते कॅमेरावर लाजतात बोलायला. आई बोल, आईला परत चान्स दे.
नको
आई कसं वाटलंय?
अरे बोल की दोन शब्द.
नको.
आदित्य आदित्यला कसं वाटलं
हा.
आदित्य कसं
मित्रांनो? आदित्य आमचा आदित्य सांगतोय कसं वाटलं, कसं वाटतं?
बावळे.
चांगलं वाटलं माघारी आला. परत जाऊ नको एवढ्या लांब.
चांगलं.
<laughs>
हो, सोपा खेळ आहे का?
आता चाललंय परत चार पाच दिवसांनी.
अजय
हा
हा.
त्या त्याला कुठला पाहिजे उकळात घालून?
चार पाच दिवसांनी म्हणतोय आणि हा, कुठाय पाहिजे उकळात घालून?
बायको करून दिली पाहिजे. आता घाल.
हा, नाहीतर काय लोटला देवा चांगला पायात घालून. जाऊ नको बाबा आता डोक्याला.
मित्रांनो, हे जायचं नाही आता.
जायचं नाही डोक्याला खाऊ.
लगेच आला नाही तर लगेच जायची तयारी करा.
हा.
चाललोय परत पाच सहा दिवसांचा नाही प्लॅन झाला माझा.
हा ये काय ग काढते.
आई.
बाबा, यशला एवढा राग आला की त्याने बाटली आपटली.
मित्रांनो, तर जवळपास सेहेचाळीस दिवसांनी मी घरी आलोय, तर घरचं जेवण करतोय. तर चपाती मला नाही जवळपास चाळीस दिवसानंतर, चाळीस नाही त्रेचाळीस दिवसानंतर दिसली. आज दुपारीच मी खाल्ली होती. शिर्डीत एका ठिकाणी मी थांबलो होतो, ज्यांनी मला ओळखीचे होते, आपले युट्यूबचे व्हिडिओ पाहत होते, त्यांनी त्यांच्या घरी बोलावलं होतं. तर तिथं एकदम व्यवस्थित म्हणजे सगळं जेवण भारी होतं. तिथंच चपाती खाल्ली होती, पण घरी आल्यावर पण चपातीच खातोय आता. चला, तो काय झाला माहिती का, तिथला व्हिडिओ ते मेमरी कार्डच करप्ट झालं, त्यामुळे तो व्हिडिओ नाही आहे माझ्याकडे. तर घरी आल्यावर फायनली जवळपास चव्वेचाळीस दिवसांनी चपाती खातोय मी. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फॉलो करा.